दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खोपोली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत DC नगर येथील घरफोडी प्रकरणातील 3 आरोपींना एका महिन्याच्या आत अटक केली आहे. योगेश देवराम गोयकर वय वर्ष 29 राहणार कात्रज पुणे, विशाल दत्तात्रय तांदळे वय वर्ष 29 राहणार मंचर पुणे आणि गणेश चंद्रकांत माळवे वय वर्ष 35 राहणार यवत पुणे यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून त्यांच्याकडून 13,72,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये 9.5 लाखांचे सोन्याचे दागिने, 2.5 लाखांचा सोन्याचा हार, चैन, अंगठ्या आणि 57 हजारांचे चांदीचे दागिने यांचा समावेश आहे. 2 आरोपी शाहू कोकरे आणि महेश मंगळ वेडेकर सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. खोपोली शिळफाटा DC नगर येथे 4 ऑगस्ट रोजी जगदीश इंदरमल परमार यांच्या घरात चोरी झाली होती. खोपोली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई अभिजित भरांबल यांच्या पथकाने खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा आणि कुसगाव येथील टोल नाक्यावरील सुमारे 150 CCTV footage तपासले. यामध्ये Swift Dzire car MH 12 YH 1279 आढळली, जी मातोश्री सेल्फ ड्राईव्ह कंपनी मार्फत योगेश गोयकर याने भाड्याने घेतली होती. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तिन्ही आरोपींना पकडले. ही कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. खोपोली पोलिसांचे निरीक्षक सचिन हिरे, पोसई अभिजित भरांबल आणि त्यांच्या पथकातील अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकाते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणीत कळमकर, आकाश डोंगर आणि गौरव शिंदे यांनी विशेष मेहनत घेतली. योगेश गोयकर हा कोंढवा पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यातील आरोपी असून त्याला कोंढवा पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.